विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात नवं सरकार स्थापन झालं. या सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. त्यात अनेक ज्येष्ठ मंत्र्यांना डावलून नवीन नेत्यांना संधी देण्यात आली. महायुती सरकारच्या मागील अडीच वर्षातील शिंदे सरकारमधील तब्बल बारा मंत्र्यांना नव्या मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आलेला आहे. मंत्रिपद नाकारल्याने अनेक नेते नाराज झाले आहेत. काहींच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात आंदोलनही केले. त्यामुळे डावलण्यात आलेले ते बारा मंत्री कोण आणि त्यांना मंत्रिमंडळात स्थान न देण्यामागची कारणे काय असू शकतात याचा थोडक्यात आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडेबोलवर आपले स्वागत करते. मंत्रिपद नाकारण्यात आलेले पहिले नेते आहेत सुधीर मुनगंटीवार. भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार हे मंत्री बनतील अशी सर्वांनाच अपेक्षा होती, परंतु भाजपाने मुनगंटीवारांना मंत्री बनवलं नाही. त्यामुळे भाजपा कार्यकर्त्यांना धक्का बसला. मुनगंटीवार अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात. वनमंत्री, अर्थमंत्री यासारखे विविध पदे त्यांनी भूषवली आहेत. लोकसभा निवडणुकीत मुनगंटीवारांचा पराभव झाला. प्रचारात त्यांची राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्यावरील टीका चांगलीच वादात सापडली होती. विरोधकांनी यावरून भाजपाची कोंडी केली होती. दोन हजार तेवीस मध्ये मुनगंटीवारांच्या वन खात्यात पैसे घेऊन बदल्या केल्याचा आरोप भाजपाच्या चार आमदारांनी केला होता. तेव्हाही ते चर्चेत आले होते. त्यामुळे सुधीर मुनगंटीवारांना मंत्रिमंडळात न घेता पक्ष संघटनेत जबाबदारी दिली जाईल अशी शक्यता आहे. मंत्रिपद नाकारण्यात आलेले दुसरे नेते आहेत छगन भुजबळ. छगन भुजबळ यांच्यावर याआधी भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. मागे ते दोन वर्ष जेलमध्ये होते. मात्र त्यानंतर मागील पाच वर्षात भुजबळ पुन्हा मंत्री झाले. गेल्या अडीच वर्षात मराठा विरुद्ध ओबीसी अशा संघर्षात भुजबळ चर्चेत आले. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात ओबीसींचा लढा उभारण्याचं काम भुजबळांनी केले. भुजबळांच्या ओबीसी भूमिकेमुळे अनेकदा त्यांच्या पक्षाची अडचण झाली. त्यातूनच भुजबळांना डावलले गेल्याचं बोलले जाते. छगन भुजबळ हे राज्यामध्ये अजित पवार यांच्या राजकारणाला अडचणीचे ठरू शकते. ते अजित पवारांविरोधात बोलायला घाबरत नाही. पुढे ते दबावाचे राजकारण करू शकतात, म्हणून त्यांना पक्षाकडून वेगळी जबाबदारी दिली जाईल किंवा राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी शक्यता आहे. पुढे झालाच त्यांचा उपयोग तर केंद्रात राष्ट्रवादी मजबूत करण्यासाठी होऊ शकतो. मंत्रिपद नाकारण्यात आलेले तिसरे नेते आहेत तानाजी सावंत. ते शिंदे सरकारमध्ये आरोग्यमंत्री होते. तानाजी सावंत यांना नव्या मंत्रिमंडळात डावलले गेले. ते त्यांच्या विधानामुळे कायम चर्चेत असतात. त्यात आरोग्य विभागातील कथित भ्रष्टाचारावरून विरोधकांनी महायुतीला टार्गेट केले होते. बोगस औषधे हे प्रकरण चांगलेच गाजले. राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसलो तर आम्हाला उलट्या होतात हे त्यांचे वक्तव्य महायुतीच्या विरोधात होते. त्यामुळे सावंत यांचा पत्ता कट झाल्याचे समजतं. मंत्रिपद नाकारण्यात आलेले चौथे नेते आहेत अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार हे महायुती सरकारमध्ये मंत्री होते, परंतु वादग्रस्त विधाने आणि अडचणीत टाकणारी प्रकरणे यामुळे सत्तारांना पुन्हा संधी दिली नाही. मतदारसंघात स्थानिक भाजपा नेत्यांसोबत सत्तारांचा संघर्ष होता. मी मुख्यमंत्री बदलण्याची ताकद ठेवतो हे त्यांचे विधान चर्चेत आले होते. विदर्भ आणि मराठवाड्यातील गायरान जमिनी हडपल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता. त्यामुळे सत्तारांना मंत्री बनवून नवा वाद फडणवीसांना नको होता, म्हणून त्यांना डावलले गेले असे बोलले जाते. मंत्रिपद नाकारण्यात आलेले पाचवे नेते आहेत दीपक केसरकर.
दीपक केसरकर हे शिंदे सेनेतील वरिष्ठ नेते आहेत. यांना मंत्री न बनवण्यामागे शिवसेना भाजपा यांच्यातील अंतर्गत छुपा संघर्ष असल्याचं बोलले जातं. केसरकरांच्या कार्यशैलीवर भाजपाचे स्थानिक नेते नाराज होते. त्यांचा आणि राणे फॅमिलीचा वाद जुना आहे आणि यावेळेस कोकणातील नितेश राणे यांना मंत्रिमंडळात सहभागी करून घेतल्यामुळे केसरकरांना डावललं अशी चर्चा आहे. मंत्रिपद नाकारण्यात आलेले सहावे नेते आहेत विजयकुमार गावित. विजयकुमार गावित यांनाही भाजपाने डावललं. अलीकडेच गावित यांची कन्या सुप्रिया गावित यांच्यावर केंद्रीय किसान योजनेतील दहा कोटी सबसिडी मिळवल्याचा आरोप होता. या प्रकरणावरून विरोधकांनी भाजपावर आरोप केले. मंत्रिपदाचा गैरवापर करून गावितांनी मुलीच्या माध्यमातून केंद्रीय किसान योजनेचे पैसे लाटल्याचा आरोप होता. सुप्रिया गावित यांच्यावर मनमानी कारभार केल्याचा आरोप करत भाजपासह इतर पक्षातील सदस्यांनी त्यांच्या विरोधात जिल्हा परिषदेत अविश्वासदर्शक ठराव आणला होता. गावितांची मंत्रिपदी कामगिरी सुद्धा सुमार असल्याचं पक्षांतर्गत बोललं जात होतं. मंत्रिपद नाकारण्यात आलेले सातवे नेते आहेत रवींद्र चव्हाण. भाजपाचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांचं नाव निकालानंतर अचानक मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आलं होतं. मात्र त्यांना मंत्रिमंडळात सुद्धा समाविष्ट करून घेण्यात आलेले नाही. ऐन निवडणुकीत रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यातील संघर्ष पाहायला मिळाला होता. रवींद्र चव्हाण हे फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांना जरी मंत्रिमंडळात समाविष्ट करून घेण्यात आलेले नसले तरी प्रदेशाध्यक्ष पदासाठी त्यांचे नाव पुढे येत आहे. दुसऱ्या बाजूला पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता त्यांच्यावर विशेष जबाबदारी टाकण्यात येणार असल्याचं सांगितलं जातं. मंत्रिपद नाकारण्यात आलेले आठवे नेते आहेत दिलीप वळसे पाटील. दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्ती होते. राष्ट्रवादी फुटीनंतर शरद पवारांची साथ सोडून त्यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. मात्र आता प्रकृतीच्या कारणास्तव तसेच मतदारसंघाला अधिकचा वेळ देता यावा यासाठी माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी स्वतःहून मंत्रिपद घेतले नसल्याची चर्चा आहे. मंत्रिपदावर असताना कोणतीही भरीव कामगिरी करता न आल्यामुळे काही जणांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेले नाही. त्यात धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील, संजय बनसोडे, सुरेश खाडे इत्यादी नेत्यांचा समावेश आहे. मंत्रिमंडळात यापैकी कुणाचा आणि यांच्या व्यतिरिक्त कुणाचा नंबर लागायला पाहिजे होता असे आपल्याला वाटते ते कमेंट करून सांगा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे खडे बोल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.